राधे राधे. सुदेश खेडकर. आज वयाच्या साठीमध्ये भागवत ऐकण्याचा प्रसंग प्रथमच प्रसंग आला आणि मिसाळ महाराजांच्या रसाळ सुमधुरवाणीतून एवढा अलभ्य लाभ मिळाला, म्हणजे आयुष्यात काहीतरी येऊन प्रथमच आणि प्रथम ऐकल्यामुळं त्या सगळ्या कानात गोष्टी साठवून ठेवल्या. आमच्या मिसेसने या सगळ्या गोष्टी जेवढ्या शक्य होईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने देऊन काढून त्याची एक सूचित केले केलेली आहे. आणि खरोखर म्हणजे ह्या इथं करताना समोरच त्यांच्या स्तुती करायला पाहिजे होती. एवढा मोठा जनसमुदाय आज चार चार पाच पाच सहा सहा तास थांबून ठेवायचा आणि मंत्रमुग्ध करायचा आणि ह्या त्यांच्या रसाळवाणीतून हे असंच काम अखंड हो, त्यांच्या त्यांच्यावरती कृपाआशीर्वाद आहेच. त्यांना इथून पुढं असंच गुरूंच्या कृपाआशीर्वाद लागून त्यांच्या हातून मोठ्यात मोठं चांगलं सत्कार्य हो, हीच प्रभूचरणी इच्छा आहे. आणि मार्केट यार्डनी गणपती उत्सव आणि ह्या ह्या हे उपक्रम तर त्यांचे सातत्याने सततच नेहमी चालू असतात. आणि ते म्हणजे तालुक्यामध्ये ना आपल्या जवळपास दोन्ही तिन्ही तालुक्यामध्ये एवढं आवरणीय नियोजन एवढं शिस्तबद्ध पद्धतीने आणि एकीने करतात. त्याच्यामुळेच मोरे शेठ असतील, नरेंद्र शेठ असतील, बाळासाहेब थोरात असतील, संजू शेठ भंडारे असतील, या सगळ्यांच्या सहयोगातून आणि जवळपास हमाली मापाडी संघटनेचे कार्य कार्यकर्ते आहेत ते छान पद्धतीने काम करून हा कार्यक्रम नावारूपाला एवढ्या एक दोघांच्या कामाने होत नाही, ते सर्वानुमते होऊन जातं. आणि त्याच्यामुळे सभापती उपसभापती यांनी त्याच्यामध्ये संपूर्ण हे सहभाग घेऊन हे कार्य मोठ्या पद्धतीने चालू केले. असेच त्यांच्या हातून वारंवार चांगले कार्यक्रम घडून तालुक्यातील जवळपासच्या तालुक्यातील सगळ्या लोकांना असे धार्मिक कार्यक्रम पाहायला मिळो ही त्यांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो.